नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांना एकटे पाडण्यासाठी आणि त्यांची ताकद कमी कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने मोठा डाव टाकला. उद्धव ठाकरे यांचे सहकारी आमदार आणि खासदार यांच्या ताब्यामध्ये शिवसेना पक्ष दिला. उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख नाहीच हे नार्वेकरांनी निकाल दिला. मात्र नार्वेकरांचा निकाल चुकला हे संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर देशाने पाहिला. उद्धव ठाकरे, शिवसेना आणि मातोश्री हे एक अतूट नातं आहे. मात्र काही केल्याने उद्धव ठाकरे हार मानायला तयार नाहीत, कारण त्यांच्याकडे रोज नवनवीन शिवसैनिक जोडले जात आहेत. मातोश्रीचा परिसर आजही तो गजबजलेला आहे. निष्ठावंत शिवसैनिक आमदार खासदारांसोबत न जाता उद्धव ठाकरे यांच्याकडेच राहिलेत. आदित्य ठाकरे मैदानात उतरले आणि थेट पुण्यामध्ये त्याने अजितदादा पवार यांनाच जोरदार धक्का दिला. अजितदादा पवार यांचे कट्टर समर्थक आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे पुतणे डॉक्टर शैलेश शिवाजीराव पाटील यांनी आदित्य ठाकरे यांच्या समवेत येऊन पक्षप्रवेश केलेला आहे. हजारो गाड्यांचा ताफा आणि शेकडो हजारो कार्यकर्ते यांनी अजितदादा पवार यांची साथ सोडली आणि पुण्यामध्येच ठाकरेंनी पुन्हा एकदा डाव टाकला आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांची ताकद पुण्यात वाढली. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.